सांगत असताना आमचे गुरुजी सांगत असतात, कोणाचं कीर्तन चांगलं झालं, कोणाची कथा चांगली झाली, ज्याचा कीर्तनात कथेत मी आला नाही त्याचं चांगलं झालं. म्हणून कीर्तनकार कथाकार सांगताना असं म्हणतात, तुकाराम महाराज असं म्हणत होते, ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात. एखादा कीर्तनकार आला आणि म्हणायला लागला मी असं म्हणतो, लोक म्हणतील तुझा घरी, तुकाराम महाराज काय म्हणतात ते सांग, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ते सांग. म्हणून सांगत असताना भगवान सुद्धा मी सांगतो असं म्हणत नाही. भगवान म्हणतात मी असं ऐकलंय, पूर्वी असं घडलंय, मी तुला जे ज्ञान सांगतो ते पहिल्यांदा तुला सांगत नाही. एवं परंपरा प्राप्तम मिमं राजर्षयो विदुः सकाले न महतो योग नष्ट परंतप. भगवान म्हणतात ते परंपरेने चालत आलेलं ज्ञान आहे, ते ज्ञान मी तुम्हाला सांगतो. नारद महर्षी जनक आणि नवयोगेश्वरांची कथा सांगतात. हे नवयोगेश्वर कोण आहेत? म्हटले प्रियव्रत नावाचा राजा होता. प्रियव्रतो नाम सुतो मनो स्वयंभुवस्य तस्यासीत अग्निध्रस्ततो नाभिऋषभस्तत्सुत स्मृतः. भागवतामध्ये प्रियव्रत राजाची कथा सांगितलेली आहे. ज्याला व्रत प्रिय आहे असा हा प्रियव्रत राजा आहे. सुरुवातीला हा निवृत्तीपरायण होता, परंतु ब्रह्मदेवाने त्याला उपदेश केलेला आहे आणि मग तो गृहस्थाश्रमी झाला. गृहस्थाश्रम जरी केलेला असला तरी सुद्धा गृहस्थाश्रमात त्याने ज्ञान प्राप्त करून घेतलं. असा हा प्रियव्रत आहे. त्या प्रियव्रताचा पुढे अग्निध्र मुलगा होता. अग्निध्राच्या पोटी भगवंताचा अवतार झाला, तो म्हणजे नाभी आहे. नाभीच्या पोटी भगवंताचा अवतार झाला तो म्हणजे ऋषभदेव. आणि ऋषभदेवाला त्या ठिकाणी शंभर मुलं झाली. भागवतात त्यांची विस्ताराने कथा आहे. सगळ्या मुलांना ऋषभदेव बसवायचे आणि उपदेश करायचे. नायम देहो देह भाजाम न लोके कष्टान कामान अर्हते विभुजामे. नायम देहो देह भाजाम न लोके कष्टान कामान अर्हते तपो दिव्यम पुत्रकायेन सत्वम शुद्धेद्ह्यस्मात् ब्रह्म सौख्यम त्वनंतम. मुलांना उपदेश केला आणि त्या ऋषभदेवाची जी मुलं होती सगळी श्रेष्ठ होती. त्याच्यात मोठा जो मुलगा होता तो होता भरत.
नऊ जे होते ते योगेश्वर झाले आणि बाकीचे सगळे मोठे मोठे कर्माचे अधिकारी झाले होते. मोठा मुलगा जो होता भरत, त्याने अनेक वर्ष राज्य केलं. त्या भरताच्या नावावरून आपल्या भारताला भारत असं नाव पडलं. ज्येष्ठ पुत्र भरत जान, तो नारायण परायण, अद्यापि भरत वर्ष उच्चारण, त्याचे नावे जान विख्यात. तो भरत जो होता त्याने अनेक वर्ष राज्य केलं आणि पुढे त्या भरताला सुद्धा वैराग्य निर्माण झाला. ग्रस्ताश्रम केला. आपला ग्रस्ताश्रम चांगला झाला की नाही कशावरून ओळखायचं? त्या ग्रस्ताश्रमात फळ आलं की नाही त्याच्यावरून. तुकाराम महाराजांनी ग्रस्ताश्रमाचं फळ सांगितलंय. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ,
म्हणे हेची आश्रमाचे फळ, म्हणे हेची आश्रमाचे फळ,
तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. गृहस्थाश्रम कोणाचा चांगला झाला? ज्याला शेवटी वैराग्य निर्माण झालं त्याचा. वैराग्य शब्दाचा अर्थ आहे अनासक्ती निर्माण होणं, संसारातली आसक्ती सुटणं. वैराग्य म्हणजे वनात जाणं नाही, रागद्वेष रहित होणं म्हणजे वैराग्य आहे. ज्याचं कर्म चांगलं झालं त्याला आपोआप वैराग्य प्राप्त होतं. ज्याचं